जय महाराष्ट्र. बघा, जेव्हा तुम्ही बांधकाम परवानगीसाठी केस अप्लाय करत असाल, डॉक्युमेंट सबमिट करत असाल, त्यावेळी जे संबंधित इंजिनियर असतात किंवा आर्किटेक्ट असतात हे तुमची फसवणूक करू शकतात आणि त्यांच्यापासून कसं वाचायचं आपण त्या फसवणुकीपासून, त्यासाठी हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा. आणि मला इथे एक गोष्ट आणखीन सांगायची आहे की फक्त एक टक्के इंजिनियर किंवा आर्किटेक्ट असे आहेत, नव्याण्णव टक्के जे आर्किटेक्ट किंवा इंजिनियर आहेत हे तुमची फसवणूक करत नाहीत. पण तरीसुद्धा एक ग्राहक म्हणून किंवा मी म्हणणार की मालक म्हणून तुम्हाला हे माहिती असणं आवश्यक आहे की मार्केटमध्ये कशा प्रकारे तुमची फसवणूक होत आहे. सर्वात आधी आणि महत्त्वाचा विषय म्हणजे असा की काही इंजिनियरकडे किंवा आर्किटेक्टकडे जेव्हा तुम्ही जाल त्यावेळी ते तुम्हाला सांगतील की जी बांधकाम परवानगीची जी फीज आहे ती जे इतर इंजिनियर सांगत आहे त्यांच्यापेक्षा आम्ही कमीमध्ये काम करून देऊ. बघा, डेव्हलपमेंट चार्जेसबद्दल होऊ शकते की ते तुमच्यासोबत खोटं बोलतील नाही, पण त्याचं कारण हे की जेव्हा तुम्ही डेव्हलपमेंट चार्जेस भरता त्यावेळी तुम्हाला एक सरकारी पावती मिळते. पण तुम्ही एक नेहमी ऑब्झर्व केलं असेल, तुम्ही इंजिनियर किंवा आर्किटेक्टकडे जा, सहसा मी एक ऑब्झर्व केलेलं आहे की ही लोकं किंवा ही जी प्रोफेशनली काम करणारी लोकं आहेत ही तुम्हाला पावती देत नाहीत. जर तुम्ही माझ्याकडे म्हणा किंवा इतर जे खरोखर प्रामाणिकपणे काम करत आहेत फील्डमध्ये, आम्ही अशा वेळी आमच्याकडून जो काही आमचा कोटेशन असेल किंवा इनव्हॉइस असेल, म्हणजेच काय आमचं बिल असेल, ते आम्ही लगेच आमच्या ओनरला देतो. बघा, हे का गरजेचं आहे याचं मी तुम्हाला कारण सांगतो. होऊ शकते की काही केसेसमध्ये तुम्हाला असं सांगितलं जाईल की आमची जी फीज आहे ही दोन ते तीन हजारच आहे. पण मी एक गोष्ट तुम्हाला सांगतो की ज्यावेळी तुम्हाला असं दिसेल, मग हा इंजिनियर आर्किटेक्टचाच नाही, पुऱ्या जगात कोणतंही मार्केटिंग किंवा प्रोडक्ट किंवा सर्व्हिस असो, ज्यावेळी तुम्हाला गोष्ट एखादी स्वस्तमध्ये दिल्या जात आहे तर त्याच्यामागे काही हिडन चार्जेस असतात. आता हे हिडन चार्जेस तुम्हाला लगेच आधी सांगितले जात नाही, नंतर मग तुम्हाला सांगितले जाणार की सर डी एस सीसाठी आम्हाला दोन तीन हजार लागतील तर ते तुम्हाला द्यावे लागतील, साहेबांना पैसे द्यायचे आहेत तर त्यासाठी आम्हाला पाच ते दहा हजार लागतील. असं करता करता आधी तुम्हाला जे दोन तीन हजार सांगितले होते ते आज कसे तुमचे वीस तीस हजार झाले फक्त इंजिनियरला देण्यात, हेच तुम्हाला समजणार नाही. बरं, मग यावर उपाय काय? सरळ साधा उपाय आहे. ज्यावेळी तुम्ही एखादी बांधकाम परवानगी इंजिनियरच्या थ्रू किंवा आर्किटेक्टच्या थ्रू सबमिट करत असाल तेव्हा त्यांना एकच प्रश्न विचारायचा की सर तुमची जी फीज होत आहे, म्हणजे सुरुवातीपासून नकाशा काढण्यापासून तर त्यामध्ये काही करेक्शन असेल, डॉक्युमेंट सबमिट करणे किंवा फॉलोअप घेणे, या सर्वसाठी तुमची किती फीज होणार आहे हे मला एका कागदावर लिहून द्या. आणि ती जी फीज आहे ती व्हॉटएव्हर जी काही फीज असो, ठीक आहे, ती जर मला मान्य असेल तर मी ती फी द्यायला रेडी आहे. पण यामध्ये नंतर बदल जर होत असेल, ठीक आहे, बदल कोणता होऊ शकतो? बघा, मी स्वतः मान्य करतो की दोन तीन हजाराचा जर वेळेवर काही बदल होत असेल आणि त्याचं काही खरं कारण असेल तर या गोष्टीला आपण मान्य करू. पण अगदी दहा आणि पंधरा हजाराचा खर्च बदल होत आहे हे म्हणजे जास्तीचा खर्च हे थोडं चुकीचं होत आहे. तर अशा वेळी आधीच तुम्ही इंजिनियरच्याकडून लिहून घ्या ज्याला आपण कोटेशन म्हणतो की मला बांधकाम परवानगीसाठी किती रुपये फक्त तुम्हाला फीज द्यावी लागेल, ज्यामध्ये तुम्ही प्रत्येक गोष्ट लिहून घ्यायचं. की समजा एक उदाहरण देत आहो की ज्यावेळी मी माझ्या कडे जे ओनर येतात त्यांना मी कोटेशन देतो, तर त्या कोटेशनमध्ये मी सर्वच गोष्टी लिहून देतो की ही जी फीज आहे यामध्ये मी तुम्हाला कोणकोणत्या सर्व्हिसेस देणार आहे. उदाहरणार्थ त्यामध्ये साईट व्हिजिट राहणार, त्यानंतर त्यामध्ये तुमच्या घराचा ॲक्च्युअल जो नकाशा आपण काम करत आहोत तो प्लस जो परमिशनचा नकाशा आहे हा, ह्या दोन गोष्टी मी त्यामध्ये दाखवतो. आणि त्यानंतर जर डॉक्युमेंटमध्ये करेक्शन असेल तर त्याची जबाबदारी ओनरची राहणार, पण जर त्या नकाशामध्ये काही बदल आला असेल नगरपालिका किंवा महानगरपालिकेकडून तर तो बदल मी करून देणार, हे सुद्धा त्यामध्ये नमूद असते. त्यानंतर याची जी सॉफ्ट कॉपी असेल आणि हार्ड कॉपी म्हणजे प्रिंट काढून द्यायची आहे, किती प्रिंट काढून देणार हे सुद्धा मी त्यावर लिहून दिलेलं असते. बेसिकली अशा प्रकारे तुम्ही इंजिनियर किंवा आर्किटेक्ट यांना एक कोटेशन त्यांच्याकडून घ्या. यामुळे फायदा हा होणार की जे वाद होत असतात इंजिनियर, आर्किटेक्ट किंवा ओनरमध्ये हे होणार नाहीत आणि तुमचीसुद्धा फसवणूक होणार नाही, कारण की तुमच्यासमोर सरळ सरळ एक कोटेशन आहे आणि ते पैसे तुम्हाला द्यावेच लागतील, कारण की खरोखर तेवढा वेळ आणि तेवढी मेहनत इंजिनियर किंवा आर्किटेक्टची असते. हा दुसरा जो मुद्दा आहे हा फार महत्त्वाचा आहे, कारण की काही केसेसमध्ये काही आर्किटेक्ट किंवा इंजिनियर तुम्हाला अशा प्रकारे फसवतील की आम्ही तुम्हाला दहा दिवसात परवानगी काढून देऊ किंवा पंधरा दिवसात परवानगी काढून देऊ. बघा, मला वेळ किती लागतो याबद्दल जर मला खरोखर जर तुम्ही विचारलं, आज ऑनलाईन आहे, ऑनलाईनचा जर आपण खरोखर अधिकाऱ्यांनी, इंजिनियरनी आणि ओनरनी यांनी जर खरोखर जर एक वापर केला तर खरं सांगतो की तुम्हाला परमिशन ही पाच दिवसातसुद्धा मिळू शकते, यामध्ये वाद नाही, मी स्वतः मान्य करतो. पण या गोष्टीसाठी एक गोष्ट तुम्हाला समजणं गरजेचं आहे की सर्वांचा सहकार्य म्हणजे इंजिनियरचं, तुमचं स्वतः ओनरचं आणि अधिकाऱ्यांचं हे अपेक्षित आहे, तेव्हाच ही गोष्ट पाच ते दहा दिवसात होऊ शकते, जे की प्रत्यक्षपणे आपण म्हणू शकतो की शक्य नाही आहे, शेवटी सरकारी काम आहे. तर ज्यावेळी एखादा व्यक्ती इंजिनियर किंवा आर्किटेक्ट तुम्हाला म्हणत असेल की मी तुमचं काम दहा ते पंधरा दिवसात करून देतो किंवा काही पण वेळ दिलेला असेल, तर माझं एक मत आहे की त्या व्यक्तीकडून ते सुद्धा लिहून घ्या की सर एक काम करा, तुम्ही जर एवढे कॉन्फिडंट आहात तर आम्हाला लिहून द्या की मी तुम्हाला दहा ते पंधरा दिवसात ही परवानगी आणून देतो, अन्यथा माझी जी फीज असेल ही जर यापेक्षा जास्त झाली तर ही फीजमधली वॉटेवर पंचवीस टक्के असेल, दहा टक्के असेल, हे मी कट करतो, तुमच्याकडून घेणार नाही. त्यावेळी समोरचा इंजिनियर किंवा आर्किटेक्ट तुमच्यासोबत खरोखर बोलणार आणि जो वेळ संबंधित नगरपालिका किंवा महानगरपालिकेमध्ये लागतो हा तुमच्यासमोर जे आहे ती वास्तविकता दाखवणार किंवा तुम्हाला सांगणार. त्यामुळे कोणी खोट्या पैशाच्या पॉईंट ऑफ व्ह्यू तुम्हाला म्हणत असेल कमी पैसे किंवा मी कमी वेळेमध्ये करून देतो असं कोणी काहीही विचारत असेल, सांगत असेल तुम्हाला, तर त्या इंजिनियर आणि आर्किटेक्टला सर्व गोष्टी लिहून मागा, त्यानंतर तो व्यक्ती तुमच्यासोबत खरं बोलणार. मी शेवटी परत एक गोष्ट सांगतो की या व्हिडिओच्या थ्रू मला कोणत्याही इंजिनियर किंवा आर्किटेक्टला गुन्हेगार दाखवायचं नाही आहे. शेवटी आपापली पद्धत असते बिझनेस करण्याची, ओनरला आपल्याकडे अट्रॅक्ट करण्याची. पण मला हे म्हणायचं आहे की नव्याण्णव टक्के लोकं हे चांगल्या मार्गाने काम करत आहेत आमच्या फील्डमध्ये, फक्त एकच टक्के असे लोक आहेत की जे अशा प्रकारे ओनरची फसवणूक करत आहेत आणि त्यामुळे मी हा व्हिडिओ इथे सादर केलेला आहे. धन्यवाद.